जय भीम. मी श्रीपती ढोले, मिलिंद वसतिगृहाचे संचालक आदरणीय ॲडव्होकेट यशवंत मोरे साहेब, की जे काकासाहेब मोरे यांचे नातू आहेत आणि सुनील मोरे यांचे छोटे बंधू आहेत, प्रतीक मोरे यांचे काका, त्यांना मुद्दाम भेटण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आहे. हेतू असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची नागसेन हायस्कूल नावाची जी शाळा आहे ती आपल्या नांदेडमध्ये आहे आणि त्या शाळेला आपल्या मिलिंद वसतिगृहाचे विद्यार्थी पाठवावेत अशी विनंती करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. मी साहेबांना विनंती करेल की आपण आपले विद्यार्थी, बाबासाहेबांची शाळा म्हणजे आपली शाळा, आपली सर्वांची शाळा, त्या शाळेला आपले विद्यार्थी पाठवावेत अशी विनंती करतो.
आपली शाळा.
तेव्हा साहेब आपल्याला माझ्या विनंतीला काय प्रतिसाद देतील ते स्वतः देतील, मी त्यांना विनंती करतो.
श्रीपद ढोले सरांचं मिलिंद विद्यार्थी वसतिगृहामध्ये स्वागत आहे. नागसेन हायस्कूल बाबासाहेब आंबेडकरांची जरी असली तरी मोरे कुटुंबाचं त्याच्याशी खूप जवळचं नातं आहे आणि ही नागसेन विद्यालय याला पुढं नेण्यासाठी किंवा त्याच्यात विद्यार्थी भरती करणं हे श्रीपद ढोले किंवा मोरेचं कर्तव्य नाही, हे सर्व आंबेडकरी समाजाचं कर्तव्य आहे. आपण सर्व मिळून बाबासाहेब आंबेडकरांच्या या शाळेला, या संस्थेला आपल्या सहभागातून पुढे नेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. त्यांच्या या प्रोजेक्टला, त्यांच्या या भावनेला मी माझ्या वतीनं जेवढं शक्य होईल तेवढा प्रतिसाद देईल, एवढंच सांगतो या.
जय.
जय.